बऱ्याच शहरांमधनं वेगवेगळे आकडे समोर येत आहेत आणि कोरोना पुन्हा येतोय असं चित्र सध्या सोशल मीडियावरती पाहायला मिळत आहे. न्यूज चॅनलवरनं सुद्धा या बातम्या आता प्रसारित होताना पाहायला मिळतात. काय खरं आहे, कोरोना खरंच येतोय का आणि आल्यानंतर पुन्हा तीच परिस्थिती होणार आहे का? खेड्यापाड्यांमध्ये पुन्हा एकदा शहरातल्या माणसाला पळावं लागणार आहे का? लोकांचं जगणं मुश्किल होणार आहे का? ऑक्सिजन किंवा बेडसाठी जीवाची बाजी लावावी लावणार आहे का? अशा पद्धतीनं बरेच काय काय प्रश्न मनात येतात आणि पुन्हा एकदा ते भयानक चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं की माणसं मरतायत आणि त्याच्या मयतीला सुद्धा जाता येत नाही, त्याचा अंत्यसंस्कार करताना सुद्धा लोक लांब उभा राहतात. तशा पद्धतीचं चित्र आत्ता पाठीमागच्या काही वर्षात आपण पाहिले आणि हे विदारक चित्र पुन्हा एकदा नव्यानं उभं राहणार आहे का? आणि मागच्या कोरोनाच्या लाटीतनं हुकलो, परंतु याच्यात आपण गटणार आहे का काय? असे बरेच काय काय प्रश्न सर्वसामान्य माणसाला पडतायत आणि साहजिक आहे. प्रत्येकाला आपला जीव महत्त्वाचा वाटत असतो आणि मुठीत जीव घेऊन जसं पाठीमागच्या लाटेमध्ये आपण पळत गेलो तसं खरं तर स्वतःचा जीव वाचवासाठी स्पर्धा लावावी लागणार आहे का? माणसाच्या नजरेत माणसाची माणुसकी पुन्हा एकदा सस्ती होणार आहे का? आणि पुन्हा एकदा शेतकरी बांधवाला स्वतःची त्याची जबाबदारी निभावी लागणार आहे का? सगळा देश बंद पडलेला असताना सुद्धा त्याला त्याची फॅक्टरी चालावी लागणार आहे काय? असं बरंच काय काय डोळ्यासमोर उभं राहतं आणि हे सगळं चित्र याच्यासाठी सांगतोय. आत्ता पाठीमागच्या काही वर्षात आपण हे सगळं चित्र अनुभवलंय आणि पाहिलंय सुद्धा. लोक वावरात रानात कुणीकडेही झोपड्या करून राहत होते. कोरोना आपल्याकडे आला नाही पाहिजे आणि आपण त्याच्यापासून लांब राहावं, कोणाच्या संपर्कात जायचं नाही, कुणी खोकलं जरी तरीसुद्धा त्याच्यापासून लांब पळणारी लोकं आपण काही वर्षापूर्वीच पाहिली आहेत. आणि पुन्हा एकदा हा कोरोना येतोय का काय, हा आकडा वाढायला लागलाय आणि पुन्हा ही परिस्थिती तयार होईल काय, सगळं जग ठप्प होईल, पगार पाणी बंद, घरात येणारं इन्कम बंद आणि मग कशाच्या भरवशावरती जगायचं. मागच्या कोरोनाच्या लाटात शेतकरी बांधवांनी अन्न आपल्यासाठी पिकवलं. इतका कोरोना होता, लॉकडाऊन होतं, सगळं बंद होतं, पण शेतकऱ्याची फॅक्टरी मात्र चालूच होती, शेतकऱ्याचं वावर मात्र कसणं चालूच होतं. त्यानं पिकवलं आणि आपल्या पोटात सुखाचे घास घातले सुद्धा. त्या शेतकऱ्याचे उपकार खरं तर आपण कधी विसरू शकणार नाही, परंतु जग हळूहळू या सगळ्या गोष्टी आम्ही विसरून जातो. मागच्या दोन चार वर्षापूर्वी झालेला हा सगळा प्रसंग आज आम्हाला ह्याचं काही वाटत नाही, परंतु ही सगळी परिस्थिती पुन्हा येणार आहे का काय, आणि असा प्रश्न सर्वसामान्य माणसाला पडणं साहजिकच आहे. हे सगळं जरी असलं तरीसुद्धा दुसऱ्या बाजूला मराठ्यांची एक लाट मुंबईमध्ये जाते आणि मराठ्यांचं हे आंदोलन मुंबईत जाणार आहे, त्या हिशोबानं तर हा कोरोना जागा केला जात नाही ना, किंवा त्याच्यामुळंच कोरोनाचे पेशंट वाढवले जात आहेत का काय, असाही प्रश्न पडायला लागतो. पण हे सगळं जरी असलं तरी ही परिस्थिती पुन्हा एकदा येऊ नये, कारण की आपण ते अनुभवलंय, पाहिलंय आणि त्या गोष्टी पुन्हा माणसाच्या वाट्याला येऊ नये.